नमस्कार, मी भाई विशाल जाधव, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पिंपरी चिंचवड शहर ओबीसी विभाग. पिंपरी चिंचवड शहरातील तमाम नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता ओबीसीचं सध्या आरक्षणाचे वगैरे मुद्दे गाजत आहेत. तुम्ही पक्षाच्या दृष्टीने काय सांगाल की सध्या कशी परिस्थिती आहे आणि पुढे काय करणं अपेक्षित आहे?
खऱ्या अर्थानं नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आदेशानुसार व त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ओबीसी विभाग, आमचे प्रदेशाध्यक्ष राजापूरकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये शिव फुले शाहू आंबेडकरांची वारी गावच्या वारी या घुंगडी बैठकीचं महाराष्ट्रामध्ये विविध विधानसभेमध्ये आयोजन करण्यात आलं. त्यावेळेस आम्ही प्रत्येक खेडोखेड जाऊन माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा या भारतामध्ये पहिले मंडल आयोग ज्यांनी लागू केलं असे माननीय आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब आहेत. खऱ्या अर्थाने पवार साहेबांनीच ओबीसी घटकाला न्याय द्यायचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. आता जो काही मराठा आणि ओबीसी संघर्ष चालू आहे हा एका अज्ञात शक्तीने चालू केलेला पराक्रम आहे आणि त्याचं फळ त्यांना येत्या जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये त्या शक्तीच्या पक्षांना मिळालेलं आहे असं मला वाटतं. महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी या विषयावर जे सध्या घमासान चालू आहे त्याच्यामध्ये काही मराठा नेते बोलतात, काही ओबीसी नेते बोलतात, परंतु सत्ताधारी आणि विपक्ष या दोघांनी एक विचार केला पाहिजे की जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत आरक्षणावर कुठल्या प्रकारचा तोडगा निघणार नाहीये. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार ओबीसी विभाग याच्यामार्फत मी सत्ताधाऱ्यांना एक आवाहन करतो की त्यांनी खऱ्या अर्थाने जातीनिहाय जनगणना करणं काळाची गरज आहे. तसेच आत्ता ज्या पद्धतीने एक सुडीचं राजकारण केलं जात आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे, जेणेकरून बहुजन समाज आणि जाती जातीमध्ये भेद, जाती जातीमध्ये जो या ठिकाणी तिढा निर्माण केला जातो, धर्माधर्मामध्ये जो तिढा निर्माण केला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे.